जायकवाडी धरणाची ताजी आकडेवारी समोर आलेली आहे. ह्या ताज्या आकडेवारीनुसार जायकवाडी धरण जे आहे ते एकूण किती टक्के भरलेलं आहे, ह्याचबरोबर जायकवाडी धरणामध्ये एकूण जिवंत पाणीसाठा हा दलगमीमध्ये किती झालेला आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसची जायकवाडी धरणाची ताजी आकडेवारी समोर आलेली आहे. या ताज्या आकडेवारीनुसार आता जायकवाडीचं जे धरण आहे ते अठ्ठ्याहत्तर पॉईंट ऐंशी टक्के इतकं भरल्याची ही आकडेवारी समोर आलेली आहे. नाशिक ह्या ठिकाणी झालेल्या जोरदार पावसामुळे जायकवाडीचं धरण हे जुलैच्या महिन्यामध्ये अठ्ठ्याहत्तर टक्क्यापर्यंत पोहोचल्याचं आज आपल्याला पाहण्यास मिळत आहे. सध्या नाशिक ह्या ठिकाणी थोड्याफार प्रमाणावर पाऊस पडत असून ह्या ठिकाणाहून देखील जायकवाडीच्या धरणामध्ये तीन हजार क्युसेस इतक्या पाण्याची आवक सुरू असल्याचं देखील पाहण्यास मिळत आहे. परंतु गेल्या तीन ते चार दिवसापासून जायकवाडीच्या धरणामध्ये येणारी पाण्याच्या आवकमध्ये कमी जास्त प्रमाण होत असल्यामुळे जायकवाडी धरणाची टक्केवारी वाढताना विलंब होत असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. गेल्या चार दिवसाचा जर विचार केला तर जायकवाडीचं धरण हे गेल्या चार दिवसामध्ये साडेतीन टक्के वाढलं असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. सध्या जायकवाडीच्या धरणामध्ये तीन हजार क्युसेस इतक्या वेगाने पाण्याची आवक जरी चालू असली तरी जायकवाडीच्या धरणातून मात्र दोन हजार क्युसेसने पाण्याचा विसर्ग देखील सुरू असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. कारण जायकवाडीच्या उजव्या कालव्यामार्फत अकराशे क्युसेसने पाण्याचा विसर्ग सुरू आहे, तर डाव्या कालव्यामार्फत नऊशे क्युसेसने पाण्याचा विसर्ग सुरू असल्याची देखील आकडेवारी समोर आली असून जायकवाडीच्या धरणातून रोज दोन हजार क्युसेस इतक्या वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि पाण्याची आवक जर पाहिली तर तीन हजार क्युसेस इतक्या वेगाने पाण्याची आवक ही जायकवाडीच्या धरणामध्ये असल्यामुळेच आता कुठंतरी जायकवाडीच्या धरणाची टक्केवारी वाढताना विलंब होत असून ताज्या आकडेवारीनुसार जायकवाडीचं धरण हे जे आहे ते अठ्ठ्याहत्तर पॉईंट ऐंशी टक्के इतकं भरलं आहे. जायकवाडी धरणाविषयीची अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.